बाधित शेतकरी मी कुमार पाटील इथं हत्तीस म्हणून जवळगाव आहे इथं आम्ही शेळगावला आज रास्ता रोपासाठी कृषी दिना दिवशी उपस्थित आहोत आमची मागणी अशीच आहे की आमची जी जमीन आमच्या वडुपारची जमीन आमच्या पिढ्यान पिढ्यांनी जी आम्हाला जशी तशी दिली आहे आमची आर्थ हा काय अशी मला आमची विनंती आहे आमची जमीन जशीच तशी आम्ही पुढच्या पिढीला काहीच दुसरं देऊ शकत नाही आम्ही जास्त काय मिळवून देऊ शकत नाही शेतकरी म्हणून तर जशी जमीन आमची आली आहे तशी आमच्या फक्त पुढच्या पिढीसाठी देण्यासाठी ठेवावी आणि हा महामार्ग कर रद्द करावा कारण आमच्या खाण्यापिण्याचा प्रश्न उपलब्ध होऊ शकतो एवढीच आम्हाला तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे सरकारने भूसंपादन करण्याची घोषणा केली भूसंपादनाला देखील जे आहे ते अधिकारी बांधावरती येत आहेत काय सांगतात हा तर मुळात शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय आहे कारण काय माहित आहे का शासनाने एकोणीसशे पंचावन्न चा सक्तीचा संपादनाचा कायदा लावून अगदी इंग्रजी मानसिकता इंग्रजांची जी मानसिकता होती जी मोगलांची मानसिकता होती जी मोगलाई होती ती आधुनिक मोगलाई आणायचा खरोखरच प्रयत्न लावलेला आहे काहीच कारण नाही ना सरकार काय सांगतंय नुसती एकोणीसशे पंचावन्न चा सक्तीचा संपादनाचा कायद्याची नोटीस दाखवताना आम्हाला तुमची जमीन घ्यायची असं कुठं असते का त्या साधे शेतकऱ्याला सिंगल सुनावणी घेतली नाही त्याची प्रांताधिकाऱ्यांना आम्ही बोललो लोटाकडे आंदोलन केलं बारशीला आम्ही त्यावेळेस यांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून त्या दिवशी राजू शेट्टी बोलले किंवा तुम्ही कसाबला सुद्धा म्हणणं मांडायची संधी दिली आणि हा शेतकरी आहे तुमचा पोशिंदा या जगाचा पोशिंदा या राज्याचा देशाचा अर्थव्यवस्थेचा कना येतो त्या शेतकऱ्याला साधी सिंगल नोटीस किंवा त्या शेतकऱ्याचं छोटस म्हणणं सुद्धा हे सरकार ऐकून घ्यायला तयार नाही फक्त एकोणीसशे पंचावन्न च्या कायद्याचा दाखवून आणि पोलिसी बळाचा वापर करून याला जमिनी घ्यायच्यात आणि त्या दा कंत्राटदारांच्या घशात घालायच्या एवढा अतिरेक या शासनांचा केला जाईल याच्या पुढे जर अधिकारी भूसंपादनासाठी आले तर काय करतात आम्ही परवा शेळगाव हद्दीत सावंतवाडी तुळजापूर आणि सोलापूर या हद्दीत आम्ही अधिकारी भूसंपादनासाठी आले असता फौज पाट्यासह आले असता त्याच प्रतीचं उत्तर देऊन विनंती करून बोटासहित पाय धरून हात जोडून त्याने आम्हाला अटक करायचा प्रयत्न केला बळजबरी करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा आम्ही त्यांना तिथून हुसकावून लावलेलं आणि अशाच प्रकारचं चोख प्रत्युत्तर त्याच्यापेक्षा कठोर प्रत्युत्तर इथून पुढं दिलं जाईल okay.